नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे एकोणीस सप्टेंबर. तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता कोणत्या भागामध्ये राहणार आहे व कोणत्या भागामध्ये जे आहे हवामान कोरडे राहील, तर जाणून घेऊया सविस्तर या हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे पावसाला उघडीप आहे, परंतु राज्यामध्ये आता पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तर राज्यामध्ये आता फक्त दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत आणि रा दोन एकवीस तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जे आहे सुरुवात होणार आहे. एकवीस सप्टेंबरपासून जे आहे राज्यामधील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. राज्यामध्ये फक्त अजून दोन ते तीन दिवस आहे. या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांना जी शेतीची कामे करायची असेल ते शेतीची कामे जे आहे या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांनी काढून करून घ्यावीत. काही सोयाबीन काढणे असो किंवा स्व उडीद काढायचं राहिला असेल तर शेतकऱ्यांनी जे आहे लवकरात लवकर या ठिकाणी आपले शेतीची कामे जे आहे या ठिकाणी करून घ्यावी. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे एकोणीस सप्टेंबर आणि आज आहे अठरा सप्टेंबर आणि आता जे आहे रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो आता सध्या राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे आहे. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत नाही आणि आज मध्यरात्रीपर्यंत तसेच पहाटेपर्यंत जे आहे उद्या सकाळपर्यंत राज्यातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला राहणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दिनांक आहे एकोणीस सप्टेंबर. आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला आपल्याला जे आहे राज्यामध्ये उद्या उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारनंतर फक्त ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि नाशिक जिल्ह्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान पूर्णपणे कोरडे राहील. उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा हवामान कोरडे राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो उद्या आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत फक्त जे आहे हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते, परंतु पावसाची शक्यता आपल्याला जे आहे राहणार नाही. पाऊस आपल्याला जे आहे कोणत्याही भागामध्ये आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. तर शेतकऱ्यांनी जे आपले शेतीचे जे कामे असेल ते शेतीची कामे जे आहे शेतकरी आपले करू शकतात, कारण की उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला राहणार नाही. उद्या आहे गुरुवार आणि एकोणीस सप्टेंबर आणि उद्याच्याला आपल्या राज्यामध्ये गुरुवार शुक्रवारपर्यंत म्हणजे अजून फक्त दोन दिवस राहिलेले आहे. या दोन दिवसामध्ये जे आहे शेतकऱ्यांना जी काही शेतीची कामे करायची असेल ते शेतीची कामे या दोन दिवसामध्ये करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये आता एकवीस सप्टेंबरपासून जे आहे पावसाला सुरुवात होईल. जवळजवळ अजून आठ दिवस हे राज्यामध्ये पावसाला जे आहे पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला राहणार आहे.
एकवीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील. तर या त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमची काय जे शेतीची जी कामे राहिली असेल ते शेतीची कामे या दोन ते तीन दिवसामध्ये आपले करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये आता जे आहे पावसाला पुन्हा एकदा परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आपल्याला जे आहे राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे पाहायला मिळाले आणि उद्यासुद्धा जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर या ठिकाणी आपण आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अजून प-, दोन दिवस म्हणजे एकोणीस आणि वीस सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील काय, अ, तुमचं लवकरात लवकर जे आपले शेतीची कामे जे आहे या ठिकाणी करून घ्यावीत, कारण की हवामान अभ्यासक panjab dakh यांचासुद्धा या ठिकाणी अंदाज आलेला आहे आणि त्यांनीसुद्धा जे आहे, अ, शेतकऱ्यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की राज्यामध्ये आता एकवीस सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि शेतीची कामे जी आपली शेतीची कामे या त-, दोन दिवसामध्ये जे आहे शेतकऱ्यांनी करून घ्यावीत. त्यांनीसुद्धा जे आहे, आ, हन या ठिकाणी अंदाज आपल्याला हवामानाचा या ठिकाणी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील लवकरात लवकर आपले जे आहे शेतीची कामे या दोन दिवसामध्ये आपले करून घ्यावीत, कारण की राज्यातील जो पाऊस पडणार आहे एकवीस सप्टेंबरला तो पाऊस क-, कोणत्या भागामध्ये राहील हा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अंदाज आपण सांगण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, आता जे आहे एकवीस सप्टेंबरला एकवीस सप्टेंबरला जे आहे राज्यामध्ये पावसाला जे आहे एकवीस सप्टेंबरला दुपारपर्यंत राज्यामध्ये पाऊस राहणार नाही. दुपारच्या नंतर पावसाला सुरुवात होईल. दुपारच्या दरम्यान राज्यातील पावसाला सुरुवात होणार आहे एकवीस सप्टेंबरला. आणि एकवीस सप्टेंबरला जो पाऊस पडणार आहे तो विदर्भातील जिल्ह्यामध्ये पडणार आहे. विदर्भातील जो संपूर्ण भाग आहे विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे जसं नागपूर, वर्धा, अकोला, अमरावती आणि, अ, जिकडं, अ, जालना, तसेच जे आहे थोडाफार मराठवाड्यामध्ये सुद्धा पडेल. अ, त्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड आणि चंद्रपूर आणि वर्धा, भंडारा, वाशिम, तर या जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला शनिवारच्या दरम्यान शनिवारी जे आहे दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल त्या भागा त्या जिल्ह्यामध्ये, विदर्भातील जिल्ह्यामध्ये. आणि हा पाऊस जे आपल्याला असाच पुढे सरकत जे आहे मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. हा पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा राहील, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहील, हलका ते रिमझिम पाऊस राहील. अ, मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे एकवीस सप्टेंबरच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि एकवीस सप्टेंबरला जो आहे दुपारच्या दरम्यान जो आहे पावसाला सुरुवात होईल. दुपारपासून ते जवळजवळ राज्यामध्ये, अ, रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाला जे आहे शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि सुरू दुपारच्या दरम्यान जो पाऊस सुरू होईल तो विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुरुवात होणार आहे. विदर्भातील जो संपूर्ण भाग आहे या विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार तर काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी एकवीस सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू जाणून घेतलेला आहे की एकवीस सप्टेंबरला जो पाऊस पडणार आहे म्हणजे शनिवारी, तो शनिवारचा पाऊस पडणार आहे. सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील शनिवारच्या दरम्यान आणि दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे. दुपारपासून ते रात्रीपर्यंत राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भाग या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता जी आहे एकवीस सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार नाही, फक्त लातूर जिल्ह्यामध्ये राहील आणि नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे शनिवारच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान राहील. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा राहील आणि जळगाव जो भाग आहे त्या भागामध्ये पावसाची शक्यता एकवीस सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला राहणार नाही, फक्त ढगाळ वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे आहेत या उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे एकवीस सप्टेंबरच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील, थोडाफार हलका ते म्हणजे पाऊस पडेल, फार काय मोठा पाऊस पडणार नाही एकवीस तारखेला. फक्त तो पाऊस पडणार आहे तो फक्त विदर्भातील आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये पडेल. या ठिकाणी शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आमचे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर या ठिकाणी आपण दररोजचे रोजचे हवामान अंदाज या ठिकाणी आपण सांगत असतो. रोजचे आपण सात ते आठ ते दरम्यान आपल्याला रात्रीच्या दरम्यान आपण जे आहे हवामान अंदाज या ठिकाणी उद्याचा हवामान अंदाज आपण आदल्या दिवशी शेतकऱ्यांना या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आपण उद्यासुद्धा जे आहे शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी अंदाज सांगितलेला आहे की उद्या राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. हवामान पूर्णपणे कोरडे राहील. उद्या त्याला उद्याच्याला सुद्धा हवामान कोरडे राहील, शुक्रवारीसुद्धा राहील, म्हणजे दोन दिवस अजून हवामान कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमची काही शेतीची जी कामे राहिली असेल, काहीची उडीद काढायचं राहिलं असेल किंवा सोयाबीन काढायचे राहिले असेल तर शेत शेतकऱ्यांनी जे आहे जे आपली कामे जे आहे या दोन दिवसामध्ये आपल्या शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे एक पूर्ण करून घ्यावीत. आणि जो आता परतीचा पाऊस जे आहे सुरुवात होणार आहे, या परतीचा पाऊस आपल्याला जे आहे राज्यामध्ये एकवीस ते जे आहे दोन ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.